Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
शिवपुरी पहूर ई येथे चक्रीवादळ सदृश्य वातावरण बाबत तहसीलदार कडून पाहणी. पहूर ई शिवपुरी चक्रीवादळ एकशे त्रेपन्न घराचे नुकसान, विजेचे पस्तीस खांबाचे मोडकलीस प्राथमिक अहवाल. शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन शासन निर्णयनुसार संबंधितांना मदत देण्यात येईल. वीज पुरवठा काम तात्काळ करण्याचं विद्युत कार्यालयाला सूचित केले. धीरज स्थूल, तहसीलदार कळंब. मेटीखेडा कळंब तालुकांतर्गत येत असलेल्या मेटीखेडा पहूर शिवपुरी देवखळा परिसरात मंगळवारी सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारापासून चक्रीवादळ सदृश्य वातावरण निर्माण होऊन जोरदार हवा पाणी सुरुवात झाली होती. यामुळे सर्वसामान्य नागरिकांची एकच धावपळ झाली होती. यामध्ये घर पडलेले आहे, अनेकांच्या घरावर टिनपत्रे उडून गेली आहेत, तर शेकडो झाडे जमीनदोस्त झाली असून वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्याची शेतात सागवान झाड पडले आहे. विजेचा खांब पडले, शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक धास्तावले होते. तर देवखळा येथील सौ मंगला भारत तलांडे महिला जखमी झाल्या होत्या. चक्रीवादळासारख्या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे, असे तहसीलदार कळंब धीरज स्थूल यांनी घटनास्थळी दिनांक जून अकराला पाहणी केली. त्यावेळी अप्पर तहसील मेटीखेडाचे नायब तहसीलदार अनिल राजगुरे, मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकल, तलाठी जी एम राजहंस, अविनाश बरबडे, महसूल अधि काळे तलाठी अंतरगाव, ग्रामपंचायत सरपंच हसमुख राठोड सहित पाहणी केली आहे. यात पहूर, इजारा, शिवपुरीमध्ये एकशे त्रेपन्न घराचे नुकसान झाले आहे असे प्राथमिक अंदाज आहे व विद्युत विजेचा पस्तीस खांब पडले आहे व पाहणी चालू असून पुन्हा घरची संख्या वाढण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. नागरिकांमध्ये भीती देखील व्यक्त केली जात आहे. तात्काळ पंचनामा करून भरीव मदत देण्यात यावी अशी मागणी जनतेतून होत होती. त्यावेळी शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन शासन निर्णयनुसार संबंधितांना मदत देण्यात येईल. वीज पुरवठा काम तात्काळ करण्याचं विद्युत कार्यालयाला सूचित केले. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.